शासनाचा धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, निधी वितरित. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये राबवण्यासाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासनाचा धडाकेबाज निर्णय झालेला आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. सदर योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये सुधारित मापदंडांना मंजुरी देण्यात आली आहे. तसेच उक्त योजनाची सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या एकूण या ठिकाणी एकशे चार कोटी पन्नास लाख इतका निधीच्या कार्यक्रमास येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. योजनेअंतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गाचा रुपये चोपन्न पॉईंट पंच्याण्णव लाख एवढा निधी संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये वितरित केला आहे. आता संचालक फलोत्पादन यांनी संदर्भ क्रमांक सहा येथील पत्रान्वये अनुसूचित जाती प्रवर्गाचा पुढील निधी वितरणाचा प्रस्ताव सादर केला होता. त्यात अनुसरून सामाजिक न्याय विभागाने संदर्भ क्रमांक सात येथील पत्रान्वये निधी कृषी विभागाकडे वर्ग केला आहे. सदर निधी आयुक्त कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता काय निर्णय घेतला ते आपण पुढे पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेची सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी अनुसूचित जाती प्रवर्गाचा रुपये दोनशे चोवीस पॉईंट झिरो झिरो म्हणजे दोन कोटी चोवीस लाख फक्त एवढा निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.